नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं जन्मभूमी आणि काही ठिकाणी जे परिसर आहे, जे वैकुंठाला गेले ते सगळा परिसर आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया संत तुकाराम महाराजाचं देहू गाव.
वैकुंठाहून आले परत. भागीरथाबाई म्हणले, घाबरू नको, तुझ्याकरता मी परत आलो म्हणले वैकुंठाहून. चला म्हणली, बाबा आत्ता माझ्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, जेवण करून जा. तुकोबाराय म्हणले, मला ताबडतोब वैकुंठाला जायचं, जो स्वयंपाक लवकर होईल तो कर म्हणले. घरामध्ये मडक्यात शेवाया वाट्या, शेवा येळ्या, त्याला दूध नाही साखर नाही. तुकाराम महाराजाला अंतरी कळलं, जा म्हणले. वेलेश्वराचे पूजन केले, दूध नंदीचे काढिले. दगडाच्या नंदीचं दूध काढलं आणि बाबांना सेवा संघ खायला दिलं आणि वैकुंठाला गेले तुकाराम महाराज. संध्याकाळी सासूबाई शेताहून आली, सुनबाई सेवा चोरून खाते. नाही म्हणले, माझे बाबा आले होते, बाबा वैकुंठाला गेले, आता येणार आहे का म्हणले परत. परत वेलेश्वराचं पूजन केलं, नंदीला जो पाझर फुटला, इंद्राईला दुधाचा पाट गेला. मग माझी लक्ष्मी म्हणून त्या येलवाडी गावामध्ये बसवली गेली. गावात विठ्ठलाचं मंदिर आहे, स्वयंभूमूर्ती पांडुरंगाची. पंढरपुराहून देव या ठिकाणी आले.
धन्य आदी दीन दर्शन संताचे, नांदे तया घरी दैवत पंढरीचे. पंढरपुराहून देव इथे येऊन नांदतात. इथे दर्शन झालं म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन करतो. त्या भंडारा डोंगराव तुकाराम महाराज एकांत वासात भजन करायला जायचे. जिजाबाई भाजी भाकरी घेऊन जायची. रस्त्यामध्ये काटा मोडला, त्या ठिकाणी पांडुरंगाने जिजाबाईच्या पायातला काटा काढला. तिथं उत्सव भरतो. माघ शुद्ध दशमी पाहून.